आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जे गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही असं आहे आपल्याला मी आठवण करून देतो यापूर्वी एकदा चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय शरद पवार साहेब हे जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते याचा अर्थ काय त्यांचा कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं ठरवायचं का आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जय गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही मराठी माणूस हा वैश्विक आहे याच मराठी माणसाने अटकेपार झेंडा नेलाय याच मराठी माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेलं आहे संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या मराठी माणसांनी केलं आहे आणि एवढा संकुचित विचार जर कोणी त्या ठिकाणी करत असेल तर चुकीच आहे त्यांनी भाषिक विरोधकांजवळ मुद्देच राहिलेले नाहीत त्यांचा लोकांशी टच देखील राहिलेला नाही लोकांच्या मनात काय हे देखील त्यांना माहिती नाही आणि म्हणूनच ते असे मुद्दे उचलत आहेत की जे मुद्दे खरं म्हणजे असे आहेत की ज्यातनं लोकांवरही त्याचा परिणाम होत नाही